का रे हो, तू कमलाला गेलता ना बोलायला? कधी येते मग ते मला भेटायला? कधी येते?
अरे हो हो, ते गेलतो मी त्या बुडीला बोलायले, येऊनच राहिली ती बुडी. हो येतो म्हणे मी, घरचं आवरलं की येतोच म्हणे.
गड्या 2-3 दिवस झाले मला नुसतं फोक्या मारून राहिला. आता येते मग येते, आली आली गेली गेली. हा बस झाल्या ना चाटा मारणं, बस झाल्या ना. मी एवढा काही पागल नाही झालो काही. मला समजत नाही असं नाही ना.
काय टेन्शन घेऊन राहिला का? येते ना ते. तू झोप बरं, झोप बरं तू. हा टेन्शन न घेऊ बरं जास्त. येते ना ते कमला बुडी, येते ना तुझ्या भेटीले.
असं ह्या चाटा मारणं बंद करतो आता. हा मला सारं समजतं ना, मी हेंबाळा नाही ना. हा जरी मा डोक्याला मार लागेल असेल तरी मी काय पागल नाही झालो काही अजून. मला सारं समजून राहिलं ना. तू नुसतं पुळ्यावर पुळ्या पुळ्यावर पुळ्या सोडून राहिला, चाटा मारून राहिला अटीचा.
अरे गड्या, आता कसं काय करा रे गड्या, हात गडी सारखा झाला आता. मी काले पुळ्या सोडू रे बाबा? हा सांग आता, मी तुझ्याशी कधी खोटा बोललो का? बोललो तरी का? आजपर्यंत बोललो का खोटा तुझ्याशी?
ती येऊन काऊन नाही राहिली कमला मला भेटायले? तू बोलायला जाऊन राहिला तर तिनं तसं पळत यायला पाहिजे माझं. हा येऊन काऊन नाही राहिली ती? अरे तू चाटा मारून राहिला ना, खरं सांग ना मला, खरं सांग ना.
लावलं बी तुला कमला कमला करायला हा एका लाय चाटायले का? हा उठला सुटला की कमला कमला करून राहिला, मस्तक दाबून राहिला. निकय माय हो. निकायले का जपच लावला तुला? कमला आली का? कमला आली का? आली का? भेटली का? येऊन राहिली का? हा तू पागल झाला का? आम्ही पागल आहो काय?
सरळ सांग ना, सरळ सांग ना. हा असा कोण भडकून राहिला तू?
तू येतेच त्रिपुर चालू आहे, 2-3 दिवस झाले कमला आली का, कमला आली का? हा चार खेप गेलो तिच्याजवळ, हा हातपाय जोडले म्या, ही यायला तयार नाही इकडे ते. हा त्या बुड्या थुतर नाही पाहत म्हणते मी. हा काय करू मग आता? हा पाया लागलो का तुझ्यासाठी, पाया लागलो तरी ते ऐकायला तयार नाही.
त्या नको मारू ना, तू पाया लागणार आहेस का? अरे तू गेलास नाही तर सारे. अरे तिनं तर मा नाव ऐकलं असतं ना तर पळत आलीस तिथे माझं. हा, तिला माहित नाही ना असं झालं म्हणून माझ्यासोबत. ए तिचं मावर पुरं दिलेलं आहे. काय सांगतो तू, प्रेम करते मावर ते जीवापाड, पण तू गेला नाही. तू अटीचा चाटा मारू राहिला ना. हं? चाटा मारू राहिला तू, मला थापीवर ठेवून राहिला अटी.
हो डॅन्या मावर शेक करून राहिला का तू? हा दोस्तावर आणि त्या बुटीसाठी डोंगरीसाठी. अरे हो बा, मी वाळग्यात जाऊ जाऊ थकलो गड्या, हातपाय जोडले म्या, पण ते ऐकायला तयार नाही. ते म्हणते मला डॅनी फॅनी पाहिजे नाही. ह तिकडे घाला म्हणते, काशील न्याय म्हणते त्याला तिकडे, हा कुकडी न्या म्हणते त्याले, पण मी भेटेल नाही जात म्हणते त्याले. काय करू मी आता सांगा आता? हात टेकले माये, आता नाही मिळत माझ्यानं, माझ्यानं काहीच होत नाही आता. मी तिच्या पुढे आता हातपाय नाही जोडू शकत. थकलो मी आता, थकलो.
तू काही पुळ्या सोडू नको गड्या, मला माहित आहे ना तू कसा आता बात खपाल्या माणूस. तू जाणार आहेस का गड्या? हा तू नाही जाणार अरे माझ्यासाठी कोणतं काम केलं गड्या तू? लोक धडा अरे हे करशील तू तर. हा तुले मा सुखच चांगलं नाही वाटत ना. हा तुले मा सुख म्हणजे जाऊ दे आता, बोलत नाही मी पुढचं.
त्या दोस्ती शपथ घेऊन सांगतो गड्या, मी तुझ्याशी खोटा नाही बोलत, मरती रात झाली. हा मी तुझ्याशी शब्दही खोटा नाही बोलणार.
हा, मी 10 खेप पाय धरले गड्या तिचे. हा, ते गोष्ट ऐकायला तयार नाही गड्या. ते म्हणते मा नवरा आहे, मी काल नादी लागू म्हणते त्या बुड्याच्या, त्यानं मला मारलं म्हणते ढोरासारखं. हा, आणि वावरात दाबलं म्हणे. काय करू आता? अगो कामं तू न करेला भाऊ, आता ते काय गोट घेणार आहे बुड्डी?
बरं चालतो टिसा चालतो आता, खाला निवाडाच करू आता. हा, एक तर ते राहीन एक तर मी राहीन. हा, मला कसं तिला भेटल्याशिवाय काही गमत नाही रे गड्या. हा, तिला वावरात दाबलं मी तिकडे आता. हा, आता तिला कुटरा दाबी पायी येला चालतो आता, कुटरा दाबतो मी तिले.
अगो काम करू नको गड्या, हातानं काही बिबा भरून घेऊ नको, चुपचाप अटीचं झोपून राय बरं तू.
अरे वा, तिची पाहिल्याशिवाय तर माई मला झपच नाही लागत. चाल तू लवकर चाल. हा, तिले पाय नाही मले. हो, हा, तिले पाहिलं कीच मला माझं मामान भरते रे गड्या, नाही तर मग तसं कसं मला कमलाच दिसते मग. चाल लवकर, तू नशीन येत तर मी चाललो.
आणि अरे आणि थांबणार आहे हो मायले का, हाय काही गोट घेत नाही रे गड्या. हाय आता बैकला बा न आता 100% बुडील दाबतील गड्या. हा मागचे दिवस पुढे आणते. हा अड्यानी चाल भर तू अंदर चाल ना, घरात चाल ना. हा अगो काम नको करू ना, काही जाऊ नको ना. काय ले का काय नीतात पडला रे तुला त्या बुडी झाले का हिटले का काय नांद लागला बे तिच्या थेळलीच्या, काही चव नाही गड्या ते बुडी. चाल अंदर चाल बरं, आराम कर बरं.
ते आता अजिबात हात लावायचं नाही. हं, अन अंदर चाल अंदर चाल म्हणायचं नाही. हा, त्या बुडीत काय चव आहे काय नाही हे मला मामाला माहीत आहे काय आहे तर. त्या बुडीसारखी बुडीच नाही कोणी.
काय ले काय माणसासारखा माणूस असले का तू, काय माणूस आहेस? हं? समजदारीनं घेत जाय ना कोणती गोष्ट, एवढ्या गरमागरमीत होत नसतात कोणत्या गोष्टीले का. हं? जाऊ दे, चाल, जे झालं ते झालं, जाऊ दे ना.
मला लहान लेकरासारखं समजून नको सांगू तू. मी काय दूध पिताना बोटणी नाही देईल मा तोंडात, मला सारं समजते बरं. ह, ते काऊन नाही येऊन राहिली मला भेटायले? मला तिची आठवण येऊन राहिली, मला जाणार दिली भेटायले. ह, म्हणा रे बा, मला जाणं जायचे कमलीला भेटायले.
पण आता सांग, आता तिची इच्छा नाही तुला भेटेली आणि तू भेटून काय करतो? हा? साऱ्या गोष्टी जबरदस्ती होती बा, काही फायदा नाही ना गड्या. हा पहिलेच तर त्या टकल्यानं तुला मारलेले का, त्या डोक्यावर परिणाम झाला का? हा काही अगो कामं करू नको, चाल आपलं कसं आराम करू आपण, गप्पा मारून दुसऱ्या.
ती इच्छा नाही भेटायले तर माहीत आहे, माई आहे ना. हो, मा बाबूराव गोट नाही घेऊन राहिला आता. हो, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, बुढीच पाहिजे. हा, तिच्या जातो मी, बसतो, गप्पा मारतो मी तिच्याबरोबर. हो, ते तदलोक बोलत नाही तदलोक माई काही शांतता होत नाही रे भाऊ. हो, मला ते बुढीले पटली.
जाऊ दे ना, काय ले का हे काही काम धंदे काही कामाचे नाहीत ना गड्या, हे लोफर कामं आहेत ना. तू ऐकत कोण नाही? हा एवढं कोण मॅटासारखा करून राहिला तू. चाल बरं गोळ्या घे बरं, गोळ्या घेतल्याशिवाय तुझ्या बजेट नाही बसत, घे बरं गोळ्या.
एक सांगून चार गोळ्या घे, मला गोळ्या घ्यायचं म्हणायचं नाही. हो, हो, मा एक तर त्या कमलीवरीला दिल. हा, कसं माया तिले भेटल्याशिवाय मा काही मन भरत नाही भाऊ. कसं मी भेटीन तर आज माझी शांतता होईन, तर लोक काही होत नाही, तुझ्याच्यानं काही मेळ येत नाही. हा, त्या 4 दिवस झाले मला थापा मारून आला तो, आता येते मग येते, आता येते मग येते.
पहिले का डॅनी असं म्हटल्यानं चालीन काय का? का बे हो दोस्त आहे म्हटलं ऐकत नाही गेले का तू? काय ले का असं नको करू ना. हा
म्हटल्यानं चालेल ना कसं नाही हे मी मा पाहिन आता. तू आता बोल नको हा? शांतपणा करू नको तू. मला जाऊ दे मोकळ्या ना. हो, मला जाऊ दे.
हा गोगडी तू गोष्ट घेऊन नाही लागला गड्या. पकड रे बापा, पकड रे बाबा, मोठा यायला हा नाही चालला. ओ गड्या, ओ गड्या, अगो कामा करू नको ना. हा मागचे दिवस पुढे नको आणून काही नको जाऊन बा भेटाय गिटायले रे. ओ गड्या, तिचा नवरा आहे तडीसा. ओ गड्या, फालतू आपत आणशील ना.
तू मला आज अडू नको हा. हा, माई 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 मला शांतता करून घेऊ दे. हा, मा मन लय चिडचिड व्हायला आता. कसं तिले भेटल्याशिवाय माई काही शांतता होत नाही. मला पाहिजे तेच. हा, मा दिलेला आहे तिच्यावर.
ले का मा म्हटलं नाही ऐकतले का तू? मग कोणा म्हटलं ऐकत रे बा? ह.
लोक ऐकलं तुझे जे म्हटलं ते. तुला 4 दिवसात टाइम दिलता. 4 दिवसात आली का मला ते कमली भेटायले? हा साया, तूच मला चोपड चापड करस इकून काही मा पाय खाजोस, काही डोक्षान हात फिरवस. हा, कमली कमली सारखा आवाज काढत का? हा, मला चिवत्या बनवलं ना तू ना.
ना भेटे फेटेल काही जाऊ नको. चाल बरं, आपण झोपून राहू ना.
मला गमत नाही ना बे. हा, तू काय सांगून राहिला का? मला भेटणार बा कमलीला. ते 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 मला नको सांगू दे.
करे गळा पुरी बुढीची चिडफाड करते रे गळा, धिंगाणा करून टाकते. हा आज काही गोट घेत नाही रे बाबा. कमले, तू 2 मिनिटं भेटायला आलीस ती शांतच झाली असती. आज हा दिवस पायाची आमच्या वेळ नसती आली. हा आता बेकार ना गड्या, कमली फाटली समजून झाला, काही खरं नाही. आणि अ डॅनी, अगाऊपणा करू नको ना. अ जाऊ नको ना. डॅनी, डॅनी, ऐक ना गड्या, जाऊ नको ना, जाऊ नको ना.
थोड्या मला मुकड्यान सोडव तू, मागं नको लागू हं. मला जे काही करायचं मला करू दे तू हं. हा, शांततेत मला जगू दे तू. हा, मागापासून तू काय फुताक लावून राहिला मा मागं, थांब न गड्या, थांब न गड्या. काय लावलं मी तू नाटकं हे?
हा गडबड केली की नाही सारे कार्यक्रम हुकत असतात रे. चाल बरं डॅनी, जरासं आपण या गोष्टीवर विचार करू ना आणि मग पाहू ना काय करायचं आहे तर. हा शांततेत चांगलं होत असते नाही. अयो, गडबडीत कसं काही अर्थ नाही ना या गोष्टीले.
मुकड्यान मला सोडतं का तू? मामांग नको लागू. तू तुझे काम कर, मामाला करू दे. हा, मला काय करायचे एकाशी तर मी करीन. हा, तू मला कसं अडवू नको आता.
काय झालं बुडे बा, कोण भांडणं करून राहिले रस्त्यावर यांना देणं?
पाय रे, आता लोक म्हणून राहिले आपल्याला भांडणं कोण करून राहिले. चाल बरं, हे कसं रस्त्यावर बरोबर नाही वाटत ना. हा चाल चाल. हा हे फालतूपणा होते. हा लोक नाव बोटं ठेवतात ना आपल्याला. आपली वय काय, आपण करून काय राहिलं का याचं तर भान ठेवत जायले का नातू पण ना आपल्याला.
पहिली माहित आहे का मा दिलाचं काय होईल आहे तर? मा काळी जाऊन राहिलं ना, लोकायले काय घेणं देणं आहे? हा, लोकायचं सारं बरोबर आहे, पण मा हो केला ना गणित. हा, तू लोकायचा नको विचार करू, मा मी पाहिन. चाल, मला जाऊ दे तू आता, कळू नको हं.
अरे काय हो, काय झालं बा? रस्त्यावर कोण भांडणं करून राहिले?
इकडे तुझ्या कानात सांगतो ना हरामखोरा. हा, आम्ही रस्त्यावर काही करू? हा, तुझ्या काय घरी यायला का आम्ही? शिल्लक भाजून राहिला आधी यांना दे ना.
बुडे बा, काय भांडणं करता हो? काय बोलून राहिले हो त्या गगन्याले? हा साधा पोरगा आहे तो. हा ओ डॅनी, डॅनी, कोणाला बोलू नको ना गड्या. हो गड्या, हो चाल बरं मुकड्या, चाल बरं घरी.
बुडे बा, एवढं कोण ऐकले हो तुम्ही घेणार देणार? हा, काय झालं काय?
तुझी मावशी पाहिजे बाबू, आणतं का मला भेटायले? हा, तर तर मी शांत होईन मग. हा, कसं आता लयच बयकलो मी. हा, ती मावशी अशीन तर कसं, हा हा गडी कसं थंडा होते.
काय राजा बुडे बा, मी तुम्हाला चांगलं विचारून राहिलो राजा, तुम्ही उलटच बोलून राहिले बा.
आले तोंड घालून राहिला, मा काम कले करू दे, तुझे काम तू कर. कशाले बांधात चिगड चिगड करून राहिला, घेणं देणं तोंड घाले काम. हा, तुझे काम करणं तू शिल्लक नको चालू ना. हा, अलता अगो मना करते तो मंदा मंदा.
डॅनी डॅनी, थांब ना रो, थांब ना.
तुझ्या नांदीने लाग्याला पुरं तुला सारा माझा टाइम बरबाद केला का? एक बुडीने आणले गेली माझ्यासाठी तुला माझी इच्छा नाही पुरी करता आली, त्या नांदी काय लागू बे मी?
थांब ना रे हो गडा, गडबड करू नको ना, घोर होईन ना लेका.
हा मुंशीराम भाऊ, बुडाचा काही बघला राजा, उलट सुलटच बोलून राहिला बा. काय राजा बे, अगो बुडा राजा.
अरे गावात अगो आहे बा हा बुडा, बोलायला म्हटलं तर बेरा फाजीला. हा ह आल काही खरा नाही, कुकडे चालला काय माहित एवढा राग भरून. आणि तो मोठा बुडा या बुड्या मागा, आपण बोला काही तर तो बोलतो बुडा काही शिल्लक बुडा आहे ते.
बापूले सांगतो मी याचं नाव आता. हा, या बुड्याचं थांबा, मग बापूले सांगतो. बापूले सांगू नको, फाप्पूले सांगू नको ना. हे वाया जाय बुडा, हे नको लागू, पागल आहे तो बुडा. हा, काय सांगू नको त्या. आणि शांताराम भाऊ काय डोक्याला ताण नको देऊ.
द्या बा, जाऊ द्या, काही घेणं नाही आपल्याला. मुत्ती बुडे बुड्याचं करत बसतील, चला आपण.
हो, चला चला मुंशीराम भाऊ.
का कामले तू तर लयच थे थे करून राहिली. हा, मा मागं लोकांना भेटायला जातो तू. हा, लाज वाटते की नाही काय तुले? ते चाटा चुटा मारते ते. हो, मले तिथे सोडून दुसरे पाहिजे तिले. खावा काही तिथं मी शिकून राहिली तू मले.
अ बापा, मी अटीच बसेल आहे ना बापा, आटून हल्ली बी नाही ना. तुमची सवाट पाया चालू आहे किती वाट करची आणि तुम्ही बापा तोंडात येईन तेच बोलून राहिले काही जमाई.
बावन धंदे तू बंद कर. हा हा, रिकामे कामं करू नको. हा, एका म्यानमध्ये दोन तलवारी राहत नसतात बरं, हे लक्षात ठेव तू. तू हे कसं मले दुसरंच काय माहीत पडून राहिलं गावात.
अरे बापा, मी ना कोणते रिकामे कामं केले हा? आणि तुमचे कान कोणा भरले? तुम्ही एवढे भडकून राहिले तर मावर घेणं ना देणं बापा, आड घेणं लावलं बा मावर. हा, आले तापासून मावर फायरिंग करणं चालू आहे तुमची. माया ऐकून बी नाही घेऊन राहिले काहीच तुम्ही, तुमचे घालून राहिले.
ते माहीत नाही पडलं वाटते तुला काय धंदे करणं लावले तर. हा? मला सारं माहीत पडलं. हा, त्या पोऱ्याने येऊन सांगितलं मले. हा, तू काय सांगू राहिली हो मले? हा, साऱ्या गावाची चंद्रावय तू. हा, गोळ्या दिली बुडा, मग त्याच्यात जाऊन राहणं बुड्याचो. हा, तुला तशी सवयच आहे म्हणा दोन दोन तीन तीन वागवायची. हा, भागून नाही राहिलं ना तुझ्या, म्हणून तो तुला बुडा पटला. आता बुड्याला भेटायला जाय जाय होय, लवकर जाय.
कोणता बुडा आणि कोणता काय बापा? हा, तुम्ही काय बोलून राहिले? चगायले का हो तुम्ही? हा, कोणी तुम्हाला बिघडून दिलं एवढं लावलं तुम्ही ना बोलणं मला तर?
तू मला नाटकं नको शिकू ना, मला सारं माहीत पडते ना गावात कुठे काय चालू आहे तर. तू शाळा चालू नाही का? हा, मी ना तुझ्यासाठी त्या बुड्याशी पंगा घेतला आणि त्याच्यावर त्या बुड्यावरच प्रेम करून राहिली तू. हा, लपून छुपून भेटायला जातो. मी तिकडे होतो जायला बसेल. हा, गांजा चिलम फुका म्हटलं तर तिकडे गेलो कोपऱ्यात आणि तुम्ही इकडे शाळा भरून त्या बुड्याबरोबर.
अरे बाबा, मी काय नाटकं शिकू हं? मी काय नाटकं शिकू? तुम्ही निरा ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नाही बाबा. चला ना, जेवण करून घेऊ ना आपण, चला बरं.
जेवण तूच खा हा, नाही त्या डंगऱ्याला बोला वाटत खायले. हा, मला शिकून राहिली का हो तू? हा, चादळल्या मानाचे. हा, दोन दोन चालवते ते, एका धागत नाही तिचं. मोठी आहे शिकुरीत चाललो मी.
थांबा ना, थांबा ना, तुम्ही कुठे चालले वा? माय, या बुड्याले राग आला आता, काही समजून नाही राहिलं या बुड्याला काय झालं तर. निरा निरा भडकूनच राहिला हा बुडा मायावर. माया तर पुरा सत्यानाश झाला हो माय बाई. या बुड्याला कोणा बैकून दिलं काय सांगा.
बुडे बुडे.
अरे टकल्या, हं? तू काय म्हणता आता? तू काय आला इकडे? याला वाटते आता नळ्या बिबा भरायले. तूच राहिलता ना एक.
बुडे, तुझी कामाची गोष्ट सांगायला आलो मी तुले.
काय आहे आता तू ये? कोणती कामाची गोष्ट सांगता बाबा म्हणले तू?
बुडे, जरा सांभाळून राहतो, डॅनी पागल झाला. ह, तो तुझेच नाव घेऊन राहिला तो डॅनी. कमला बुडे कमला बुडेच करून राहिला. कधी येईन आणि कधी दाबीन याची गॅरंटी नाही बरं. जरा एक सांभाळून राहिला नाही वाटून पोहून चालली जा कोणा गावले.
मग आता पागल झाला तर मी काय करू त्याले हं? मी काय करू रे?
बुडे, तुया पाहिजे तो बुडा पागल झाला, खावकी टीस करून राहिला. ह, आता घराबाहेर निघेला सांड, त्याला सोडला आता रिकाम. ह, तो बुडा अटी कधी येईन, अटी टपकीन कधी येईन, तुले कधी दाबीन बुडे याची काही गॅरंटी नाही बरं. जरासं कसं भान ठेव बा. कसं सांगणं मा काम आहे, ऐकणं ना ऐकणं तुझे काम आहे.
म्या काय केलं? म्या काय केलं रे बापा? मा पायी पागल झाला म्हणते तो बुडाचा. हा, मी काय केलं असं?
कसं बा, ऐकणं असेल तर ऐक बा. तू काय केलं आणि काय नाही केलं आम्हाला काय माहित नाही, पण बुडा तुझ्यावर दात खाऊ नाही. हो, कमला कमलाच करून राहिला बुडा. कधी येईन बुडा आणि कधी अटी शाळा करून याची काही गॅरंटी नाही. सांगायचं काम माय होतं, मी ना तुला सांगितलं. आता ऐकणं असेल तर ऐक, नसं ऐकणं तर नको ऐकू. चाललो मी आता. जय हिंद, जय भारत. ते तू पाय.
टकल्या, तू चालला का रे बापा? असाच पुरं तर सांग बाबा काय आहे तर. याला अर्धवट गोष्टी सांगता चालली जाता रे तुम्ही. माझ्या नवरा इथं आहे ना, अर्धवट पुरं सांगलं नाही काही, चालला गेला राग राग तना तना आणि टकला इथं जाच. काय करा माय बाई या डॅनेचं, निरा पिछे सोडून राहिला माया, निरा मागेच पडला हात धुवून. एवढी कमी सुंदर आहो काय? हं? एवढी कमी सुंदर आहो काय? कोणीच नाही दिसून राहिलं त्या डॅनी बुड्याले, तर मी दिसून राहिली एकटी. मा मागे निरा हात धुवून लागेल. हो माय बाई, तो डॅनी दिसून राहिला मला. डॅनी आला माय बाई, काही खरं नाही आता माया निरा. त्यातले त्यात माझ्या नवरा गेला, कुकडे गेला तर आता हा डॅनी माया पिछा नाही सोडत, दाबते मला आता. हा काही खरं नाही माया देवा.
हो डॅनी, डॅनी, अगोपणा करू नको ना. चाल ना घरी, चाल ना. हो गड्या, हो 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 हो, फालतूपणा करू नको रे. हो, शोभत नाही ना हे आपल्या वयाला शोभत नाही ना. हो गड्या, हो हो, त्याबरोबर माई बदनामी करतं का रे गड्या? हो हो, मला ना तू पण तो. हो डॅनी, डॅनी, ऐक ना तू.
बस ना बे, तू काऊन माग माग लागला बे लेका, पिसाड्यासारखा लेका? हा, मामले लेका सुख नाही घेऊ देतात काय नाही लेका. हा, ही बुडी पाहिजे मला, कमला बुडी पाहिजे. हो, मला ते काही सांगू नको तू. लवकर जाय बरं तू, तू तुझ्या रस्त्यानं लाग, मा मला काम करू दे. हो, मला पाहिजे कमला बुडी पाहिजे मला.
म्हटलं ऐकत नाही का गड्या तू? हो, परेशान काऊन करून राहिला? हा, माझ्या जीवाचा काऊन खलबत्ता करून राहिला गड्या? ऐक ना, फालतू कसं मागचे दिवस पुढे नको आणू ना.
ऐकत मी तुझे ऐकत नाही. तू जाय होय मुकड्यानं तुझ्या घरी जाय, मले मा करू दे काम.
येऊन राहिला माय बाई डॅनी, इकडेच येऊन राहिला धीरे धीरे. आता काही खरं नाही रे देवा माया, काही खरं नाही आता.
चला मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कहाणीच्या वास्तविकतेशी काही संबंध नाही, कोणाशी काही घेणे देणं नाही. हे अशी काल्पनिक कथा आहे, मनोरंजनासाठी बनवलेली आहे. कोणीही सिरियस घेऊ नये, नाहीतर मग कसं तास भडकतात लोक, असंच काऊन केलं आणि तसंच काऊन केलं. कसं बा, एक मनोरंजन म्हणून, एक टाइमपास म्हणून मी बनवलेला आहे व्हिडिओ.